कोगनोळीत स्वामी समर्थ प्रकट दिन. कोगनोळी येथील मुख्य बस स्थानक येथे असणाऱ्या स्वामी समर्थ मंदिरात प्रकट दिन उत्साहात साजरा झाला. यानिमित्त मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. सकाळी सहा वाजता प्रवीण कासार व प्रिया कासार दाम्पत्यांच्या हस्ते पूजा व अभिषेक व इतर धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. प्रकाश कासार व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महाआरती झाली. प्रकट दिनानिमित्त मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. गावातील पन्नास महिलांनी अखंड दहा दिवस स्वामी समर्थ नामस्मरण केले. या नामस्मरण सोहळ्याची सांगता झाली. सर्व धार्मिक कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर शेकडो भाविकांना महाप्रसादाचे वाटप केले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य सुनील माने, प्रकाश पोवार, कुमार पाटील, तुकाराम पाटील, संतोष पाटील, प्रवीण माने, दत्तात्रय हंचिनाळे, भीमराव जगदाळे, सर्जेराव जाधव, सचिन जाधव, अनिल कासार, किशोर वटकर यांच्यासह अन्य भाविक भक्तांनी परिश्रम घेतले.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.